हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाडाची शंका वाटली होती, मात्र सभा रद्द करणे योग्य नाही अशी प्रतिक्रिया भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी दिली. कार्यकर्ते वाट पाहत असल्याने 2 तास उशिरा का होईना सभा घेतल्याचे त्यांनी सांगितले. अजित पवार यांच्या दुर्घटनेनंतर लोकांमध्ये भीतीचे वातावरण असून हेलिकॉप्टर प्रवासाबाबत चिंता वाढल्याचे त्यांनी नमूद केले. मात्र कर्तव्य पार पाडणे आवश्यक असल्याने दौरे सुरूच राहतील असे त्यांनी स्पष्ट केले. संजय राऊत यांच्या ऑपरेशन लोटस आणि अजित पवार मृत्यूबाबतच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देण्यास त्यांनी नकार दिला. तसेच लाडकी बहीण योजनेत अजित पवार यांचे नाव देण्याबाबत निर्णय मुख्यमंत्री घेतील असे मुंडे म्हणाल्या.
खाली घे जरा. चला ताई, दौरा आज धाराशिव आणि लातूर होता आणि पहिली बातमी अशी आहे की सकाळी तुम्ही लवकर जाणार होता, पण अगोदरच हेलिकॉप्टरमध्ये बिघाड झाल्याचं कळलं, लेट होतो दौरा, काय नेमकं?
खरं तर मला सकाळी 10:30 वाजता मी निघणार होते हेलिपॅडकडे, म्हणजे विमानतळावरूनच हेलिकॉप्टर टेक ऑफ होणार होतं. तो मला कळवण्यात आलं की जे हेलिकॉप्टर मी काल वापरत होते त्याच्यामध्ये काहीतरी बिघाड आहे. म्हणजे कालही असं वाटलं थोडं जुनं हेलिकॉप्टर होतं ते आणि त्याच्यात काही बिघाड आहे. आता मी काय बिघाड आहे वगैरे टेक्निकल डिटेल्समध्ये गेले नाही. आणि मग त्यांनी मला सांगितलं की ते दुसरं हेलिकॉप्टर मला पाठवत आहे, तर तेही हेलिकॉप्टर पाठवायला थोडा विलंब झालाय, नाही तर मी बाय कार जाऊन पहिली सभा तरी केली असती. तिकडच्याही लोकांशी मी बोलले, सभा रद्द करणं शक्य नव्हतं, लोक वाट बघायला तयार आहेत. आणि खरंच आहे की आता ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि त्यांच्या पाठीशी आम्ही उभं राहायला पाहिजे, त्यांच्या सभा घेऊन त्यांना ऊर्जा दिली पाहिजे, त्यांना ताकद दिली पाहिजे. तर मी चालले आता सभेला, लेट झालाय 2 तास, पण ठीक आहे, लोक वाट बघायला तयार आहेत.
असं की काल तुम्ही वक्तव्य केलं की हेलिकॉप्टरने फिरते आणि आईने देव पाण्यात ठेवलेले आहेत.
तुम्ही बोललात पण
नाही म्हणजे लिटरली देव पाण्यात ठेवले म्हणण्याचा अर्थ असा आहे की माझी आई सतत लँड झाली का, टेक ऑफ झाली का, कारण शेवटी एवढी मोठी दुर्घटना जी झाली आहे ना त्याच्यामुळे सगळ्यांचे मन हादरलेले आहेत किंवा एक टेन्शन लोकांच्या मनामध्ये आहे. असंख्य कार्यकर्ते मेसेज करत होते, ताई विमान वापरू नका, ताई हेलिकॉप्टर वापरू नका, पण आता त्याला पर्याय नाहीये. शेवटी आम्हाला जास्तीत जास्त ठिकाणी पोहोचायचं आहे, तर कोणी काही काळजी करायचं कारण नाही. मी हेलिकॉप्टरमध्ये बसायच्या आधीच त्यांनी क्लिअर केलं होतं की हेलिकॉप्टरमध्ये काय प्रॉब्लेम आहे आणि बदलावं लागेल, तर त्यामुळे काही काळजी करण्याचं तरी कारण नाही. आणि काम तर चालतच राहणार, चरेवेती चरेवेती आम्हाला काम करत राहावं लागणार.
असं आहे की
दौरा उशिरा का होईना पण सुरू राहणार.
हो, दौरा रद्द नाही होणार, काही झालं तरी दौरा पिका. कदाचित शेवटच्या 2 सभा रद्द होतील, कारण अंतर खूप आहे, मी पोहोचू नाही शकणार बाय कार देखील.
अशी एखादी मोठी घटना घडते त्यावेळेस हेलिकॉप्टर असेल किंवा विमान असेल, लँड करत असताना काळजी वाटते, भीती वाटते किंवा काही मनात काय असतं?
आता काल मी त्यानंतर पहिल्यांदा आले. खरं सांगू का, जेव्हापासून अजितदादांचा अपघात झालाय, निधन झालंय, तेव्हापासून मी क्षणोक्षणी हाच विचार करते की त्या सर्वांवर जे विमानात होते त्या लोकांना त्यावेळी काय वाटत असेल, त्यांनी किती भयानक ती भीती किंवा यातना किंवा ते भय अनुभवलं असेल. माझा स्वभाव आहे तो जास्त त्या खोलात जाऊन विचार करत होते.
फार आमच्या घरात सर्वजण आम्ही खूप व्यथित आहोत, लहानापासून मोठ्यापर्यंत. आणि मला वाटतं महाराष्ट्रात बऱ्याच लोकांच्या घरी हेच चित्र असेल. अत्यंत वाईट वाटलेलं आहे लोकांना. तर नवीन नवीन काही दिवस हे वाटणार आहे बाहेर सगळ्यांना की अरे बापरे काय बिघड, आणि जे माहीतच नाही ते माहीत झालंय की असंही होऊ शकतं. तर वाटणं साहजिक आहे, पण आता त्याला पर्याय नाही आहे. प्रत्येकाला आपलं काम आणि कर्तव्य करावं लागेल.
ताई, लाडक्या
दादांच्या अपघाताबाबत संजय राऊतांनी प्रश्न उपस्थित केला आहे, हा ऑपरेशन लोटसचा भाग आहे का?
मला याचं काय उत्तर द्यावं खरंच कळत नाही. म्हणजे I have no words to even express, तेवढ्या तसे विचारही मला करता येत.
ताई, एक लाडक्या बहिणीच्या योजनेला अजित पवारांचं नाव द्यावं असं त्यांचेच आमदार डिमांड मागणी करतात.
तर मुख्यमंत्री नक्कीच याच्यामध्ये निश्चित निर्णय घेतील आणि ते जे योग्य निर्णय घ्यायचा ते त्यांच्या पाठीशी आम्ही आहोत.
संजय राऊतांनी असं पण म्हटलं की अजितदादांचा मृत्यू हा रहस्यमय मृत्यू आहे आणि त्याची माहिती लोकांना मिळाली पाहिजे.
आता समजा त्यांनी असं म्हणले तर याच्यावर मी काय म्हणायचं? माझं काय याच्यात औचित्य आहे बोलायचं? मी आतापर्यंत कोणाही व्यक्तीच्या कॉमेंट्सवर कॉमेंट करून मीडियाच्या लाईमलाईटमध्ये येत नाही. मी माझे मुद्दे घेऊन येते, माझे मुद्दे मांडते. मी दुसऱ्यांच्या मुद्द्यांवर बोलतच नाही. हे 20 वर्ष तुम्हाला सवय असली पाहिजे. Thank you.
Krishna.
Ma'am, ma'am, Hindi, ma'am, please.
हिंदीवाल्याला द्या ना.
मॅम.
काय हिंदीत काय?
रवी, रवी.
हिंदीपर्यंत गेलं का माझं हेलिकॉप्टर बिघाड?
ताई.